शौचालय म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे. इतका मूलभूत की आपण त्यावर फारसा विचारही करत नाही. पण लक्षात घ्या, शौचालय केवळ एक खोली नाही, तर ती आपल्या आरोग्याची, सन्मानाची आणि सुरक्षिततेची हमी आहे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, दरवर्षी एकोणीस नोव्हेंबर हा दिवस जगभरात जागतिक शौचालय दिन म्हणून साजरा केला जातो. तुमच्या मनात प्रश्न आलाच असेल, शौचालयासाठी खास दिवस का? कारण आजही जगात अनेक लोक सुरक्षित आणि स्वच्छ शौचालयांपासून वंचित आहेत. यामुळे अनेक गंभीर आरोग्य समस्या आणि सामाजिक धोके निर्माण होतात. जागतिक शौचालय दिनाची सुरुवात दोन हजार एक मध्ये झाली. या संकल्पनेची सुरुवात एका आंतरराष्ट्रीय बिगर सरकारी संस्थेने म्हणजेच वर्ल्ड टॉयलेट ऑर्गनायझेशनने केली, ज्याचे संस्थापक जॅक सिम हे आहेत. या संघटनेने शौचालय आणि स्वच्छतेच्या मुद्द्याला जागतिक स्तरावर महत्त्व मिळवून देण्यासाठी काम सुरू केलं. अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर अखेरीस दोन हजार तेरामध्ये संयुक्त राष्ट्रसंघानं एकोणीस नोव्हेंबर हा दिवस अधिकृतपणे जागतिक शौचालय दिन म्हणून घोषित केला. या दिवसाचा मुख्य उद्देश म्हणजे जगात उघड्यावर शौच करण्याची पद्धत पूर्णपणे बंद करणे आणि प्रत्येक नागरिकासाठी सुरक्षित स्वच्छता सुविधा उपलब्ध करणे हा आहे. आजही जगात तीन अब्जाहून अधिक लोक सुरक्षित स्वच्छता सुविधांपासून वंचित आहेत. सुरक्षित शौचालयाशिवाय मानवी विष्ठा थेट पाण्याच्या स्रोतांमध्ये मिसळते, ज्यामुळे कॉलरा, टायफॉइड आणि डायरिया यासारखे गंभीर रोग पसरतात. हा दिवस केवळ शौचालयांबद्दल नसून तो मानवी आरोग्य, पर्यावरण आणि सर्वांगीण विकास यांच्याशी निगडीत आहे. शौचालय हे सार्वजनिक आरोग्याच्या संरक्षणाचं पहिलं कवच आहे. सुरक्षित शौचालये आणि मलनिस्सरण प्रणालीमुळे पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित होण्यापासून वाचतात. यामुळे पाण्याच्या माध्यमातून पसरणारे डायरियासारखे जीवघेणे रोग कमी होतात. जागतिक आकडेवारीनुसार दरवर्षी लाखो बालके डायरियामुळे मृत्युमुखी पडतात. स्वच्छ शौचालय आणि हात धुण्याची सवय या रोगांना प्रतिबंध करते आणि बालमृत्यू दर कमी करते. अस्वच्छतेमुळे वारंवार होणारे आजार मुलांमध्ये कुपोषण आणि शारीरिक वाढ खुंटण्यास कारणीभूत ठरतात. स्वच्छ शौचालय यावर प्रभावी उपाय आहे. शौचालय हे केवळ आरोग्याशी संबंधित नाही, तर तो लैंगिक समानता आणि मानवी प्रतिष्ठेचा विषय आहे. ज्या ठिकाणी शौचालयं नसतात तिथे महिलांना शौचासाठी अंधार पडण्याची वाट पाहावी लागते. त्यामुळे त्यांच्यावर शारीरिक हल्ले आणि लैंगिक अत्याचाराचा धोका वाढतो. शाळांमध्ये शौचालये उपलब्ध नसल्याने मासिक पाळीच्या काळात अनेक मुली शाळेत जाणं टाळतात. सुरक्षित शौचालयांची उपलब्धता मुलींचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. एक स्वच्छ शौचालय महिलांना प्रतिष्ठा आणि सुरक्षितता प्रदान करते. म्हणूनच स्वच्छ शौचालय म्हणजे फक्त एक रचना नाही, तर ती सुरक्षित आणि सन्माननीय आयुष्याची हमी आहे.
भारतासाठी स्वच्छतेचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन हजार चौदामध्ये सुरू झालेल्या स्वच्छ भारत मिशनमुळे देशात शौचालयांचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढलं आहे. केंद्र आणि राज्य सरकारांनी शौचालयाचं बांधकाम आणि वापरासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती केली आहे. आज जरी आपण उघड्यावर शौचमुक्त जवळ पोचलो असलो तरी पुढील टप्पा आहे शौचालयांचा योग्य आणि सातत्यानं वापर करणं आणि मलनिस्सारण व्यवस्थापन सुधारणं. आज जागतिक शौचालय दिनाच्या निमित्तानं आपण काही गोष्टींचा संकल्प करूया. घरात आणि बाहेर नेहमी सुरक्षित आणि स्वच्छ शौचालयांचाच वापर करूया. उघड्यावर शौच करणं पूर्णपणे टाळूया. शौचानंतर आणि जेवणापूर्वी साबणानं हात धुवायची सवय स्वतःला आणि मुलांना लावूया. हा स्वच्छतेचा सर्वात सोपा आणि महत्त्वाचा नियम आहे. आपल्या आजूबाजूला अजूनही जे लोक उघड्यावर शौच करतात त्यांना सुरक्षित शौचालयाच्या वापराचे महत्त्व प्रेमाने समजावून सांगूया. स्वच्छता हा आपल्या सुसंस्कृत समाजाचा पाया आहे. जेव्हा प्रत्येक नागरिकाला स्वच्छ शौचालय मिळेल तेव्हाच आपलं आयुष्य सुरक्षित आणि निरोगी होईल. या दिनाच्या निमित्ताने स्वच्छतेच्या या लढाईत आपण सगळे सक्रिय सहभागी होऊ, कारण स्वच्छ शौचालय, सुरक्षित आयुष्य ही केवळ एक घोषणा नाही, तर आपल्या सर्वांसाठी एक मूलभूत मानवाधिकार आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.